नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण एक लहानपणीची आठवण जागी करणार आहोत, तीच म्हणजे चिंचगोळी. चिंचगोळी बनवायला एकदम सोपी आहे, अगदी झटपट बनवून तयार होते आणि अगदी सहज कुणीही बनवू शकेल. मस्त अशी आंबट गोड चव असणारी, बघताच तोंडाला पाणी सुटणारी अशी चिंचगोळी बनवायची तरी कशी, तर एकदम सोपी आहे. recipe संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. इथं मी एक वाटी चिंच घेतली. चिंच व्यवस्थित साफ करून घेतली आणि आपल्याला कोणत्याही एका वाटीने माप घ्यायचं आहे, म्हणजे एक वाटी चिंच तर एक वाटी गूळ घेतलाय मी. आणि चिंच पाहू शकता एकदम साफ करून घेतलेली. आपल्याला अशाच पद्धतीने चिंच व्यवस्थित अशी साफ करून घ्यायची आणि एक वाटी गूळ घेतलाय. गूळ पण मी बारीक असा चिरून घेतलाय, म्हणजे गूळ वितळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. आता ही चिंच आपल्याला बारीक करून घ्यायची. त्यासाठी इथं मिक्सरचं भांडं घेतलंय आणि त्यामध्ये आपल्याला ही चिंच टाकून घ्यायची. हवं तर तुम्ही खलबत्त्यात सुद्धा बारीक करू शकता, पण चिंच बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो, कारण चिंचेचा चिकट असा गोळा बनतो. तर इथं मी चिंच छान अशी बारीक करून घेते. पाहू शकता एकदम अशी मी बारीक करून घेतली चिंच. आणि पाहू शकता इथं चिंचेचे असे गोळे गोळे तयार झाले. तर आपल्याला अशीच एकदम चिंच बारीक करून घ्यायची. आता मी ही चिंच प्लेटमध्ये काढून घेते. चिंच अशी चांगली बारीक करून घेतली म्हणजे गुळामध्ये सुद्धा छान अशी मिक्स होते. तर आता मी ही प्लेटीत काढून घेतली आणि लगेच आपल्याला आता गॅस पेटून घ्यायचा आहे. गॅसवर कढई मांडून घ्यायची आणि कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. ही तूप मी घरीच बनवलेलं आहे आणि त्याची recipe सुद्धा अपलोड केलेली आहे. तुम्हाला पाहिजे असली recipe तर नक्कीच पाहू शकता. आता तूप वितळलं गेलं की लगेच आपल्याला त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा वापरू शकता, पण तुपाने छान अशी टेस्ट येते चिंचगोळीला. आणि आपल्याला आता हे छान मिक्स करायचं आहे. इथं गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवर मी गूळ वितळून घेते. गॅस जास्त फुलसुद्धा नाही करायचा, नाही तर आपला गूळ लागू शकतो. आणि एकसारखं हलवत राहायचं, ह्याला असंच अजिबात सोडायचं नाही, नाही तर खाली गूळ लागू शकतो. मग चिंचगोळीची टेस्ट चांगली येणार नाही, त्यासाठी सारखं असं मिक्स करत राहायचं. मी इथं एक चमचाभर पाणी टाकून घेते त्यामध्ये, म्हणजे गूळ पटकन वितळला जाईल आणि खाली लागणार सुद्धा नाही. आणि अशा पद्धतीने छान असं मिक्स करीत राहायचं. पाहू शकता हळूहळू अगदी 1.5 ते 2 मिनिटातच गूळ वितळायला लागलाय.
आणि अजून 1 मिनिटात पूर्णपणे गूळ वितळून जाईल. पाहू शकता इथं आता गूळ चांगला वितळला गेलाय. हे आपल्याला असाच गूळ पाहिजे आहे, असा छान मिक्स करून घ्यायचा. आणि पाहू शकता आता लगेच आपल्याला जास्त वेळ न घालवता लगेच आपल्याला इथं चिंच टाकून घ्यायची. आणि चिंच पण टाकली ना लगेच मिक्स करायचे पटकन, कारण ह्याला टाईम लावला तर हे कडक होऊ शकतं. त्यामुळे चिंच टाकली की लगेच छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि इथं आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे. लो गॅसवरच चिंच आणि गूळ छान मिक्स झाला पाहिजे. अगदी 1 ते 1.5 मिनिटात मिक्स होतो. पाहू शकता छान असा मिक्स झालाय गूळ आणि चिंच. आता मी गॅस बंद केलाय. जास्त हे शिजवलं तर हे कडक होऊ शकतं. आणि थोडं चवीसाठी आपल्याला अगदी थोडंसं पाव चमचा लाल तिखट टाकायचं आहे, पाव चमचा जिरेपूड आणि छोटा अर्धा चमचा सेंद्रिय मीठ टाकले मी. इथं तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकता. ह्याने छान अशी चव येते. आणि आता हे सर्व मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता मी मस्त मिक्स करून घेतले. आणि आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड करायचं आहे. जास्त पण थंड नाही करायचं, नाही तर मग आपल्याला नंतर गोळी बनवता येणार नाही ह्याचं. आणि चमच्यानेच असं चिकटलेलं पण काढून घ्यायचं आहे. पाहू शकता हातावर थोडंसं तूप घेतलं आहे, हाताला तूप चोळून घ्यायचं आणि आपल्याला ह्याची गोळी बनवून घ्यायची. पण थोडंसं गरम आहे त्यामुळे चमच्याने आहे ना मी हे थोडंसं असं पांगून घेते. जास्त थंड पण नाही झालं पाहिजे आणि जास्त गरम गरम पण हाताला चटके बसतात ना, त्यामुळे थोडंसं थंड करायचं. आणि अगदी थोडंसं थंड झालं, हाताला सोसलं असं की लगेच अशा छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्यात. पाहू शकता अगदी सहज बनल्या जातात आणि आपल्याला एकदा तूप लावल्यानंतर परत लावायची पण नाही गरज पडत. आणि हे आता पिठी साखरेमध्ये छान असं त्याला बुडून घेते, म्हणजे त्याची चव आणखीनच वाढते. आणि अशाच पद्धतीने सर्व गोळ्या बनवून घेते. अगदी बनवायला सोप्या येतात. आणि ही चिंचगोळी अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये बनवून तयार होते. किती मस्त दिसते, सुटलं ना तोंडाला पाणी. आणि नक्कीच सगळ्यांना आवडणार, नक्की बनवून पहा. तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगायला विसरू नका. आणि recipe आवडली तर लाईकसुद्धा करत जा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त हेल्दी आणि छान अशा recipe सोबत. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. धन्यवाद. Bye bye.